मॅडम.
कोमल, अगं.
पेढे घ्या आधी.
पेढे?
आज तुमच्यामुळे माझं स्वतःचं घर झालंय.
अभिनंदन कोमल, खरंच अभिनंदन.
नमस्कार.
ए, नमस्कार नको, त्यापेक्षा
ही आलेच.
हिच्यासारखं स्वप्नातलं घर तुम्ही देखील घेऊ शकता. गृहनिर्माण विभागाकडून केंद्र सरकारतर्फे सुरू असलेल्या प्रधानमंत्री आवास योजना (शहरी) या माध्यमातून हे शक्य झालंय. या योजनेतून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लाभार्थ्यांना केंद्र सरकारतर्फे 1.5 लाख रुपये आणि राज्य सरकारतर्फे 1 लाख रुपये अनुदान दिलं जातं. राज्यात सुमारे 409 शहरांमध्ये ही योजना लागू असून याची अंमलबजावणी म्हाडा व स्थानिक स्वराज्य संस्थांमार्फत केली जाते. गृहनिर्माण विभागाच्या सहकार्यानं तुमच्या स्वप्नातलं घर वास्तवात आणा. प्रधानमंत्री आवास योजना (शहरी), आता मिळणार तुमच्या हक्काचा निवारा.